तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात रब्बीचा जो काही पीक विमा आहे दोन हजार तेवीसचा ते जमा झालेला आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर कशा प्रकारे चेक करायचं आहे तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, जे की इथं रब्बी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना टाकायचं आहे. टाकल्यानंतर सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. सर्वात पहिले तीन डॉट वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डेस्कटॉप साईट या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर अशांनी तक्रार करून सुद्धा पीक विमा मिळवता येणार आहे. तर या खाली ऑप्शन वरती ज्या क्लिक करायचं आहे, तर ज्या वर्षाचा तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर त्यामध्ये रब्बी असेल किंवा खरीप असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्या. तर इथं आपण खरीप सिलेक्ट करायच्या आधी इथं रब्बी सिलेक्ट करून घेणार आहे. त्यानंतर इथं दोन हजार अठरा एकोणीस, दोन हजार एकोणीस वीस, वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस, त्यानंतर तेवीस चोवीस आणि पंचवीस, जे काही चोवीस पंचवीस आहे तर इथं आपल्याला जो काही दोन हजार तेवीसचा जो काही पीक विमा इथं मिळालेला नाही त्यावरती सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर कोणती योजना आहे, एक प्रधानमंत्री फसल विमा योजना, दुसरी जी म्हणजे फळ विभागाची आहे. तर आपला प्रधानमंत्री फसल विमा योजना त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा कोणता आहे तर वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार तुम्हाला लिंक्स, त्यानंतर तिथे helpline number, email I D, त्याचा जो काही ॲड्रेस आहे ते तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर त्यामध्ये जे अहमदनगर आहे, अमरावती आहे, अकोला आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, भंडारा आहे, धुळे आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे, जळगाव आहे, जालना आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे, नाशिक आहे, उस्मानाबाद आहे, परभणी आहे, पुणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सांगली आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग आहे, सोलापूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा आहे तर डेमोसाठी एखादा जिल्हा आपण सिलेक्ट करून घेऊया. सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे हेल्पलाईन नंबर बघायला मिळेल. त्यानंतर कंपनी कुठे आहे तर तुम्ही तुमची बँक पासबुक, आधार कार्ड आणि पावतीची झेरॉक्स इथं या ॲड्रेसवर नेऊन द्यायची आहे, जी की तुमच्या जिथं काही ॲड्रेस असेल. तर आता पीक विमा तुमच्या खा-, कोणत्या खात्यात जमा झालेला आहे, किती रब्बीचा जमा झालेला आहे ते पाहण्यासाठी इथं झूम इन करून घ्या. त्यानंतर फार्मर कॉर्नर एक ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता जे काही साईट इथं अपडेट झालेली आहे तर लॉग इन फॉर फार्मर पहिल्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आता तुमचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. तर इथं जे काय आपण व्यवस्थित आपली जे काही इन्फॉर्मेशन आहे तिथे इन्फॉर्मेशन भरून घेऊया.
इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर इथं मी माझा मोबाईल नंबर इथं एंटर करून घेत आहे. तर कॅपिटल स्मॉल तुम्ही चेक करून घ्या, प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं कॅप्चा जे आहे इनव्हॅलिड दाखवत आहे, तर पुन्हा कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊया. कॅप्चा जे आहे तुम्ही जर कॅप्चा घेत नसेल तर दोन तीन वेळेस रिफ्रेश करून घ्या, कॅप्चा ऑटोमॅटिकली घेऊन जाईल. त्यानंतर इथं ओ टी पी जे इथं सेंड झालेला आहे, जे की तुमचा नंबर असेल, तर इथं ओ टी पी साठी थोडा वेट करा. ओ टी पी आल्यानंतर इथं ओ टी पी जे टाकून घ्या. तर ओ टी पी जे आपल्याला आलेला आहे तर ओ टी पी आपण कॉपी आणि डायरेक्ट इथं पेस्ट करून सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडं झूम इन करून घेऊया. त्यानंतर इथं आता दोन हजार तेवीस आहे, तर खाली खरीप दिसत आहे, तर इथं साईडला या. साईडला आल्यानंतर इथं तुम्हाला आता आपण जे की इथं सिलेक्ट केलेलं आहे दोन हजार तेवीस. त्यानंतर इथं आपण जसं काही रब्बी सिलेक्ट कराल तर इथं आपण आता रब्बी सिलेक्ट करून घेऊया. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जे की रब्बीचा पीक विमा आहे ते आठ हजार त्रेसष्ट पॉईंट चौवेचाळीस पैसे जे की जमा झालेले आहे. लाईव्ह प्रूफ तुम्ही इथं बघू शकता. जे की रब्बीचा पीक विमा आहे ते कधीचा आहे, दोन हजार तेवीसचा आहे. तर इथं तुम्ही दोन हजार चोवीस सिलेक्ट केलं तर त्याचा टोटल क्लेम झिरो दाखवत आहे, म्हणजे याचा जो काही पीक विमा आहे ते याच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही दोन हजार चोवीसचा. तर इथं आपण जर खरीप सिलेक्ट केला, खरीपचा सुद्धा दोन हजार चोवीसचा जमा झालेला नाही. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये रब्बीचा किंवा खरीपचा पीक विमा जमा झाला की नाही. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.